हरवलेली वस्तु शोधण्यासाठी प्रभावी घरगुती उपाय आणि हरवलेले दागिने, पैसे, वस्तू, काही अनमोल अशा वस्तू, ह्या हरवलेल्या वस्तू परत मिळवण्यासाठी काही करायचे टोटके. नमस्कार मंडळी, UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझा तुम्ही यापूर्वीचा सुद्धा व्हिडिओ जो हरवलेल्या वस्तू शोधण्यासाठी आहे तो अगदी अद्भुत आहे, तो सु तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. कधीकधी घरात एखादी महत्त्वाची वस्तू जसं की दागिने, पैसे, मोबाईल किंवा कागदपत्र अचानक गायब होतात आणि शोधूनही ती सापडत नाहीत. मग आपण अस्वस्थ होतो. मग काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे की अगदी सोपा पण प्रभावी टोटका ज्यामुळे हरवलेल्या वस्तू तुम्हाला परत सापडतील, मिळतील किंवा कोणी घेतले असेल तर लवकरच समजेल. तर जो पहिला उपाय आहे तो आहे श्रीसूक्त पठण करायचा आणि कापुराचा कर्पुराचा दीप आपण दाखवायचा आहे. श्रीसूक्त पठण सर्वप्रथम तुम्ही शांत चित्ताने घरात बसावं आणि लक्ष्मी मातेच्या पुढे आपल्या देव्हाऱ्यामध्ये शांत बसून उदबत्त्या लावून दोन उदबत्त्या दिवा लावायचा आणि श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसूक्ताचं पठण करताना उच्चार व्यवस्थित झाले पाहिजेत, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि श्रीसूक्तामध्ये देवी लक्ष्मीला आपण विनवणी करायची आहे. या माते, धन, वस्त्र, रत्न सर्व काही सन्मानाने परत कर. माझं जे काय हरवलेलं आहे ते तू मला परत कर, अशी आपण विनवणी ही लक्ष्मी मातेला करायची आहे. पठण करताना समोर कर्पुराचा एक दीप लावा आणि देवाला एक मनोकामना सांगा, जिथे माझी वस्तू आहे ती मला लवकर सापडू दे किंवा ती सापडण्याचा मला रस्ता मिळू दे. तर अशा प्रकारे आपण श्रीसूक्ताचं पठण आपण करायचं आहे. त्यानंतर आहे हनुमान चालीसा. ही हनुमान चालीसा आपण हनुमान चालीसा एकदा म्हणा आणि अकरा वेळा तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. ओम हम हनुमंते नमः, ओम हम हनुमंते नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे अकरा वेळा. हनुमानजी हे विघ्नहर्ता आणि मार्गदर्शक आहेत.
कधीकधी चुकीच्या ठिकाणी ठेवलेली वस्तू आपल्या लक्षात येत नाही. अशावेळी हनुमान चालीसा वाचावी आणि त्यानंतर अकरा वेळा ओम हन हनुमंते नमः असा आपण जप करायचा आहे. अनेक भक्ताच्या अनुभवानुसार हे केल्यामुळे हरवलेली वस्तू परत मिळालेली आहे. तुम्ही तो हनुमंताचा जप म्हणा, ओम हं हनुमंते नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. मारुतीच्या मंदिरात केलं तर उत्तम. घरी आपल्याकडं मारुती नसतो, त्यामुळे मारुतीच्या मंदिरात जाऊन आपण मारुतीच्या समोर बसून देवा मारुतीला उदबत्ती दिवा लावायचा आहे, कापूर लावायचा आहे आणि आपण हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एक लिंबू घेऊन घराच्या चारही कोपऱ्यात फिरवायचा आहे. एक लिंबू घ्यायचं, ते घराच्या चारही कोपऱ्यात फिरवायचं. हा उपाय फार प्रसिद्ध आहे. एक ताजं लिंबू घ्या आणि घराच्या चारही कोपऱ्यात तीन वेळा फिरवा. क्लॉकवाईज म्हणजे आपण घड्याळाच्या काट्याप्रमाणे ते लिंबू फिरवायचं सगळ्या घरामध्ये. हे करताना मनात असं म्हणत जा, जी वस्तू हरवली आहे ती माझ्या दृष्टीपथात येऊ दे, म्हणजे जी हरवलेली वस्तू आहे ती मला दिसू दे असं आपण म्हणायचं आहे. त्यानंतर ते लिंबू घराच्या बाहेर दूर असं आपण फेकून द्यायचं आहे. हाही प्रभाव म्हणजे याचा भरपूर लोकांना प्रचिती आलेली आहे, तरी हा करायला हरकत नाही तुम्हाला हा टोटका. चौथा आहे हरवलेली वस्तू स्वप्नात दिसावी यासाठी उपाय. रात्री झोपण्याआधी उशाखाली हळदीचा एक छोटा गाठ गाठीचा तुकडा, म्हणजे हळदी हळकुंड, आपण जे लेकरवाळा हळकुंड असतं ते आपण घेऊन तो तुकडा आणि आपल्या उशाखाली ते ठेवायचा आहे आणि मनात हरवलेली वस्तू आठवत श्री देवी लक्ष्मी मला योग्य मार्गदर्शन मिळू दे असं म्हणत आपण झोपायचं आहे. बऱ्याच वेळा स्वप्नात संकेत मिळतात आणि लक्ष्मी माता आपणाला तो मार्ग जसं जसं तुम्ही ते वस्तू कुठे ठेवली, काय ठेवली याचा आपल्याला मार्ग सापडतो आणि कुठे शोधायचं किंवा कोणाला विचारायचं याविषयीची म्हणजे हे सुद्धा आपल्याला संकेत मिळतात. पाचवा आहे, एखाद्या पवित्र ठिकाणी पाच रुपये द्या आणि प्रार्थना करा. पुढच्या दिवशी सकाळी एखाद्या गाई किंवा मंदिरात पाच रुपये दान करा आणि मनात असा संकल्प करा की माझी हरवलेली वस्तू परत मिळवल्यावर मी पुन्हा एकदा कृतज्ञता व्यक्त करीन. ही श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा तुमचं नशीब सक्रिय करते. अशा प्रकारे ही पाच टोटके आहेत. हे टोटके तुम्ही करा आणि तुमची हरवलेली वस्तू तुम्हाला अवश्य मिळेल याची खात्री मी तुम्हाला देतो. जर तुमच्याकडून एखादी प्रिय वस्तू हरवली असेल तर हे उपाय नक्की करून बघा, तुम्हाला ती वस्तू परत सापडल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा आणि तुमचा अनुभव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, म्हणजे पुढच्या लोकांना त्याची प्रचिती मिळेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.